मधून आणि हरिद्वार क्षेत्रामध्ये गंगा मैयाच्या तटावर आणि साक्षात त्या ठिकाणी भक्ती माता कथेमध्ये प्रकट झालेली आहे. बोलो गोपाल कृष्ण भगवान की जय. साक्षात भक्ती माता कथेच्या मधोमध प्रकट झाली. भक्ती सुतौ तौ तरुणौ गृहीत्वा प्रेमैकरूपा सहसा गिरासी. भक्ती सुतौ तौ तरुणौ गृहीत्वा, भक्तीने त्या ठिकाणी आपल्या ज्ञान वैराग्य मुलाला त्या ठिकाणी सोबत घेतलं आणि वृद्ध असलेल्या ज्ञान वैराग्यांना घेऊन भक्ती आज वृंदावन सोडून त्या ठिकाणी हरिद्वार क्षेत्रामध्ये प्रकट झाले. नारदांनी पाहिलं भक्ती माता आपल्या मुलांना घेऊन प्रकट झालेली आहे. एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला आणि भक्ती माता नृत्य करू लागली. नारद सुद्धा आपल्या भजनामध्ये तल्लीन त्या ठिकाणी झालेले आहे. भक्ती माता सुद्धा आनंदाने नृत्य करू लागली आणि
साईडला जा ना, ते काही दिसत नाही. थोडं साईडला जा ना. या साईडला.
टाळी वाजवा, टाळी. जय हो. हरी बोल. जय हो.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण
म्हणा, सगळे म्हणा, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
जय हो. हो, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. टाळी, टाळी.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण
वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. जय हो. टाळी वाजवा, सगळ्यांनी टाळी वाजवा.
असं सुंदर संकीर्तन सुरू झालेले, भजन सुरू झालेले. आणि जेव्हा हरिद्वार क्षेत्रामध्ये असं सुंदर कन्हैयाचं भजन सुरू झालेलं आहे, तो भजनाचा आवाज भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या कानावर गेलेला आहे. भगवंताच्या कानावर आवाज गेलेला आहे. हरिद्वारमध्ये भजन चालू आहे. सगळे भागवत कथेमध्ये तल्लीन झालेले, भक्ती माता नृत्य करण्यामध्ये ज्ञान वैराग्य तरुण झालेले, भक्तीचं दुःख दूर झालेले, नारद भजनामध्ये तल्लीन झालेले आणि भक्तांना दर्शन देण्याकरता स्वतः भगवान श्रीकृष्ण परमात्मांचं आगमन झालेले. बोलिए गोपाल कृष्ण भगवान की. भगवंताचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी त्या ठिकाणी भगवंताच्या भजनाचा आनंद घ्यायचा.
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण
उभे राहा, सगळे उभे राहा. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. सगळे उभे राहा,
हे नाथ नारायण वासुदेवा, नाथ नारायण वासुदेवा.
उभे राहा सगळे. नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण
पावले घ्या, पावल्या घ्या.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण
वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण नारायण. पावल्या घ्या, पावल्या घ्या. कोणी कुचरपणा करू नका. भगवंताच्या भजनाचा आनंद घ्या. हरी बोल. जय हो. श्री राधे.
गोपाल कृष्ण भगवान की जय, राधाराणी सरकार की जय, जय श्री राधे श्याम. आता कोणी बसू नका. आज या ठिकाणी कथेचा प्रथम दिवस आपल्याला या ठिकाणी आवरायचा आहे. वेळेतच आज या ठिकाणी रोज आपला कार्यक्रम वेळेतच समाप्त होणार आहे. भक्ती ज्ञान वैराग्यांचं दुःख नारदांनी या ठिकाणी दूर केलं आणि जेव्हा भक्ती माता ज्ञान वैराग्य तरुण झालेले आहे, त्यांचं दुःख नाहीसं झालेलं आहे. भक्ती माता जेव्हा अंतकरणामध्ये आपल्या प्रगट होते, ज्ञान वैराग्य आपल्या हृदयामध्ये प्रगट होतात, तेव्हाच भागवत कथा श्रवण करण्याचा अधिकार आपल्याला या ठिकाणी प्राप्त होतो. ज्ञान वैराग्य आणि नारद मुनी आणि स्वतः भगवान परमात्मा या ठिकाणी आपल्याला दर्शन देण्याकरता झाकीच्या माध्यमातून आज या ठिकाणी आलेले आहेत. आमचे विनायक दादा जाधव त्यांनी सुंदर पात्र बनवलेले आहे, त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. सगळ्यांनी या ठिकाणी सुंदर पात्र घेतलेले आहेत. एकाहून एक सुंदर आपल्याला या ठिकाणी रोज या ठिकाणी पात्र पाहता येतील. जोड्या जोड्यांनी.
आरती कन्हैया तेरी आरती, सारा संसार करेगा हाथ जोड़ के. श्यामा तेरी आरती, कन्हैया तेरी आरती, सारा संसार करेगा हाथ
जोड़ के. श्यामा तेरी आरती, कन्हैया तेरी आरती, सारा संसार करेगा हाथ जोड़ के, सारा संसार करेगा हाथ जोड़ के.
सिर पर सोहाना मुकुट विराजे,
सिर पर सोहाना मुकुट विराजे,
गल वैजयंती माला साजे,
गल वैजयंती माला साजे.
और पुष्पन के हार,
श्यामा तेरी आरती, कन्हैया तेरी आरती, सारा संसार करेगा हाथ जोड़ के, सारा संसार करेगा हाथ जोड़ के.
ब्रह्मादिक तेरो यश
ब्रह्मादिक तेरो यश गावे,
नारद सारद जानत
नारद सारद जानत गावे.
कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, या सप्त्यामध्ये आज प्रथम दिवसाची सेवा हरिभक्ती पारायण भागवताचार्य परमपूज्य स्वामी शतानंद गिरीजी महाराज, सिद्ध गणेश मंदिर, शिवराई आश्रम यांनी या ठिकाणी येऊन जी आपली 4 तास सेवा केली, त्याबद्दल समस्त भाविक भक्तजन, सप्ताह कमिटी त्यांचे मनपूर्वक आभारी आहेत. त्याचप्रमाणे या कथेला, संगीताला साथ दिलेली आहे सिंथसायझर वादक गायनाचार्य हरिभक्ती पारायण नंदकुमार महाराज शिहारे, तबला वादक हरिभक्ती पारायण संभाजी महाराज डुकरे, पॅड वादक हरिभक्ती पारायण नारायण महाराज जाधव, बुलबुल वादक हरिभक्ती पारायण गौरव महाराज काकडे, झाकी दर्शन हरिभक्ती पारायण विनायक महाराज जाधव यांनी या ठिकाणी आज कथेला, संगीताला साथ दिलेली आहे. त्यांचे देखील सप्ताह कमिटी, भाविक भक्तजन मनपूर्वक आभारी आहेत. त्याचप्रमाणे आज प्रिय भाविक आणि भक्तजनांना 2 मिनिटं आवाजात लक्ष असू द्या. आज रात्री ठीक 8 ते 10 या वेळेमध्ये हरिभक्ती पारायण साई कथाकार बाळ.